कृषी सहाय्यक संघटनेचा, कृषी सहाय्यक संघटनेचा, कृषी सहाय्यक संघटनेचा. हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जत म्हणजे राज्यस्तरीय कृषी सहाय्यक संघटनेनं आंदोलन विविध मागण्यासाठी कृषी सहाय्यकांच्या आणि भरपूर दिवसापासून पेंडिंग असलेल्या मागण्यासाठी आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज तिसरा दिवस आहे. तर आम्ही पहिला दिवस 5 तारखेला काळ्या फिती लावून आंदोलन केलेलं आहे आणि काल दुसरा दिवस होता 7 तारीख, 6 तारीख. कालच्या दिवशी आम्ही जे जे शासकीय ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे, त्या सर्व ग्रुपमधून एक सकाळी बरोबर 10:30 वाजता सर्वांनी ग्रुपमध्ये आम्ही लेफ्ट झालेलो आहोत आणि आज तिसरा दिवस आहे तो धरणे आंदोलनाचा. कारण का धरणे आंदोलन आम्ही करायची काय आमची काय हे नव्हती, हौस नव्हती किंवा असं काही नव्हतं, पण आम्ही शासनाला वेळोवेळी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि शासनाकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे, परंतु आमच्या मागण्याकडे शासनानं अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. दुर्लक्ष केल्यामुळं आमच्या काही विविध मागण्या आहेत की त्या मागण्या अशा आहेत की आम्हाला सर्व कामकाज आता ऑनलाईन झालेलं आहे. त्या ऑनलाईन कामकाजामुळे आमचा मोबाईलमधून कामकाज करणं अशक्य झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला लॅपटॉपची मागणी आहे आणि आता नवीन विभागाचा आकृतीबंध येऊ घातलेला आहे. त्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यकाची जी काही पदोन्नती आहे त्याच्यामध्ये कुंठित अवस्था दिसून येते. आमची मागणी आहे की 4-1 असं कृषी पर्यवेक्षक पद निर्माण करून आम्हाला म्हणजे प्रमोशनची संधी मिळावी. आणि दुसरी गोष्ट आहे की ऑनलाईन कामकाज आहे. ऑनलाईन कामकाजावरती आम्ही काय करतो, आता इथून पुढं जे काय म्हणजे उद्याचा दिवस आहे त्याच्यावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत. असं आमचं 15 तारखेला आहे. 15 तारखेपर्यंत आम्ही वेगवेगळ्या टप्प्यापर्यंत आंदोलन आणि 15 तारखेला आम्ही ऑनलाईन कामकाजा सगळ्या बहिष्कार घालणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी LM Kamble, कृषी सहाय्यक. आज या ठिकाणी जे धरणे आंदोलनसाठी सर्व कृषी सहाय्यक बसलेले आहेत, हा आंदोलनाचा तिसरा टप्पा आहे. आताच आमचे कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष सुहास भोसले साहेब या ठिकाणी या निवेदनाच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती दिलेलीच आहे. परंतु हे आंदोलन करण्याच्या पाठीमागं काही विशेष लक्ष वेधण्यासाठी आम्ही शासनाकडे यापूर्वी काही निवेदनं दिलेली आहेत. परंतु निवेदन देत असताना काही आश्वासनं देऊन सुद्धा माननीय महाराष्ट्र शासन आमच्याकडे निश्चितपणे दुर्लक्ष केलेलं आहे. परत या मागण्या आमच्या ज्या आहेत त्या हक्काच्या मागण्या आहेत आणि या मागण्या आमच्या पूर्ण करण्यासाठी आम्ही परत एकदा ह्या आंदोलनाचे टप्पे केलेले आहेत. तर या टप्प्यामध्ये आम्ही लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलन करतोय. पहिला 5 तारीख, 5 मे रोजी कृषी सहाय्यक यांनी काळ्या फिती लावून आम्ही आंदोलनाची सुरुवात केली, परंतु शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये अडथळा येऊ नये म्हणून आम्ही त्या शेतकऱ्यांची सेवासुद्धा केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे कालचा जो दिवस आहे 6 मे रोजी, तर सर्व कृषी सहाय्यक यांनी शासकीय जेवढा काही ग्रुप आहे कामाचा, तर त्या कामाच्या ग्रुपमधून, शासकीय कार्यालयाच्या ग्रुपमधून आम्ही कालच्या दिवशी 10:30 वाजता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस शासकीय ग्रुपमधून सगळे कृषी सहाय्यक बाहेर पडलेले आहेत. आणि आजचा जो तिसरा दिवस आहे धरणे आंदोलनाचा, असं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या समोर सर्व कृषी सहाय्यक बसून धरणे आंदोलन केलेले आहेत. हे सगळे लोकशाही पद्धतीनं चालू आहे. थेट आम्ही कुठल्याही प्रकारचे आंदोलन किंवा रस्त्यावरती येणं, धरणे आंदोलन, मोर्चे या टप्प्यामध्ये आम्ही नाही. परंतु उद्याचा जो दिवस आहे 8 तारीख, 8 मे रोजी जर का आजच्या संध्याकाळपर्यंत आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या किंवा शासनाने जर लक्ष नाही दिलं तर उद्याचा टप्पा असा आहे की 8 मे रोजी एक दिवस कृषी सहाय्यक महाराष्ट्रातले सगळे कृषी सहाय्यक सामुदायिक रजेवरती जाणार आहेत. त्यानंतर 9 तारीख जी आहे, 9 तारखेपासून ऑनलाईन जेवढे काम आहेत कृषी विभागाच्या किंवा सर्व योजनेच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये आमच्या कृषी विभागामध्ये सगळ्या ऑनलाईन कामकाजावरती आमचा बहिष्कार असणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची कामं होणार नाहीत. ही वेळ काय येते तर शासन निश्चितपणे आमच्याकडे दुर्लक्ष करते, म्हणून आम्ही हे आंदोलनाचे टप्पे उभे केलेले आहेत. यानंतर ही कृषी सहाय्यक यांच्या प्रलंबित मागण्यांकडे जर दुर्लक्ष झालं किंवा सोडवणूक न झाली तर 15 तारीख, 15 मे 2025 रोजीपासून महाराष्ट्रामध्ये सगळा कृषी विभागातील कृषी सहाय्यक हे बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल असा एक शासनाचा इशारा म्हणायला काय हरकत नाही. आणि म्हणून या एकूण 6 टप्प्यामध्ये जर शासनाने आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर इथून पुढे 15 तारखेच्या नंतर आमचे सगळे आंदोलन बेमुदत असणार आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमचा जो पहिली मागणी आहे, जे कृषी सेवक आहेत यांचा जो कालावधी आहे तर तो कालावधी कमी करण्यात यावा. कारण नियमित कृषी सहाय्यकाप्रमाणे ते कामं करतायत, नियमित कृषी सहाय्यकाप्रमाणेच सगळे त्यांना जबाबदारी आणि कर्तव्य आहेत, तरीसुद्धा त्यांचा कालावधी जास्त आहे, तो कमी झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, कृषी सहाय्यकांचं पदनाम बदला असं गेल्या अनेक वर्षांपासून मागणी आहे महाराष्ट्र शासनाकडे, तरीसुद्धा त्यांचं दुर्लक्ष आहे. परंतु गेल्या काही दिवसांपूर्वी माननीय कृषी मंत्री महोदय कोकाटे साहेब यांनी आश्वासन दिलेलं आहे त्या बैठकीमध्ये की तुमचं कृषी सहाय्यक हे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावं म्हणून त्यांनी आश्वासनं दिलेले आहेत आणि येत्या मीटिंगमध्ये किंवा काही कालावधीमध्ये तुम्हाला ते बदलून मिळेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी मी घेतोय असं सांगूनही आमच्याकडे ते दुर्लक्ष झालेलं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. याचं कारणही तसं आहे की पंचायत राज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामसेवक यांचं पदनाम बदललं, पण त्यांच्या अगोदरही आमची मागणी होती आणि महसूल विभागामध्ये तलाठी यांचंही नाव बदलण्यात आलं, ग्राम महसूल अधिकारी म्हणून त्यांचं पदनाम कन्व्हर्ट केलेलं आहे. त्यांच्याही अगोदर आमची मागणी होती, तरीसुद्धा आमच्याकडे ते दुर्लक्ष झालेलं आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे की डिजिटल स्वरूपामध्ये सगळ्या प्रकारची कामं आहेत आमची कृषी विभागाची, सगळे ऑनलाईन आहेत आणि म्हणून लॅपटॉपची जी मागणी आहे गेल्या अनेक वर्षांपासून, तर ती मागणी आजही आम्ही धरून ठेवलेली आहे आणि म्हणून शासनाने आम्हाला प्रत्येक कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा अशी एक आमची विनंती होती आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. चौथी मागणी अशी आहे की कृषी सहाय्यकांना मदतनीस म्हणून कुणी नाही किंवा सगळ्या प्रकारची कामं जी आहेत फील्ड स्तरावरती, तर ते कृषी सहाय्यकच करतो आणि याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि संपूर्ण जबाबदारी, संपूर्ण कामं अगदी स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क सुद्धा कृषी सहाय्यकांच्या वरती आलेलं आहे. म्हणून ही जी मागणी आहे कृषी सहाय्यकांना, पूर्वी कृषी मित्राची मागणी होती, त्याला मानधन देत होतं सरकार, परंतु ते मानधन बंद झाल्यामुळं कुठलाही कृषी मित्र आमच्या सोबत नाही आणि त्या कृषी मित्राची कामं, मदतनीसाची कामं सुद्धा फील्डवरती आम्ही स्वतः करतो कृषी सहाय्यक, म्हणून मदतनीसाची मागणी आहे. त्यानंतर निविष्ठा वाटपाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेले आहेत. निविष्ठा वाटपाच्या संदर्भामध्ये सुसूत्रता नाही शासनाची आणि त्यातमध्ये सुसूत्रता यावी म्हणून आम्ही त्यांच्याकडे ही एक मागणी गेल्या अनेक वर्षांपासून लावून धरलेली, त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि कृषी भागाचा जो आकृतीबंध आहे गेल्या अनेक वर्षापासून तो तयार आहे, परंतु अंमलात आला नव्हता. परंतु गेल्या काही दिवसांपासून कृषी विभागाचा आकृतीबंध फायनल होतोय, आज उद्या आज उद्या हे चालूच आहे. परंतु हे कृषी सहाय्यकांच्या बाबतीत आणि अगदी कृषी सहाय्यक सुपरवायझर, मंडल कृषी अधिकारी, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, SAO असं करत जे डायरेक्टरांपर्यंत ही जी रचना आहे आकृतीबंधाची, याच्यामध्ये कुठेतरी कृषी सहाय्यकांना यश मिळावं किंवा कृषी सहाय्यकांना एक आपल्याला प्रत्येक कृषी पर्यवेक्षकाच्या पाठीमागं चारच कृषी सहाय्यक असावेत, जेणेकरून कृषी पर्यवेक्षकांची संख्या वाढावी आणि कृषी सहाय्यकांची संख्या वाढावी आणि जेणेकरून जे डंप झालेलं आहे गेल्या 20-25 वर्षांपासून जे कृषी सहाय्यकांना पदोन्नती मिळालेली नाही, तर त्यांना पदोन्नती मिळावी म्हणून हा एक खूप महत्त्वाची आमची मागणी आहे. दुसरी, पोखराच्या संदर्भामध्ये समूह सहाय्यकाची पदे यापूर्वीप्रमाणे भरण्यात यावी असे विदर्भामध्ये कृषी सहाय्यकांची मागणी आहे. त्याचप्रमाणे MREGS अंतर्गत जे सुसूत्रता पाहिजे किंवा परिस्थिती अशी की जत तालुक्यामध्ये MREGS अंतर्गत हॉर्टिकल्चर प्लांटेशन जे होत आहे ते निश्चितपणे आम्हाला प्रत्येक कृषी सहाय्यकांना 10-10 हेक्टरची जी मर्यादा आहे, तर ती मर्यादा अशी न राहता या ठिकाणी जर हे काय म्हणतो आपण, रेशीमसाठी जे प्लांटेशन आहे खरोखरच या ठिकाणी गरजेचं आहे का, खरोखरच त्या ठिकाणी वातावरण आहे का, बांबू लागवडीसाठी खरोखरच त्याला पाण्याची गरज आहे का, किंवा बांबू लागवडीसाठी इच्छुक आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आम्हाला प्रत्येक कृषी सहाय्यकांना जे जाणीवपूर्वक किंवा जर जबरदस्तीनं जर असं लक्षांक मिळत असेल तर निश्चितपणे कुठेतरी सुसूत्रता ही चुकते किंवा शासन एखाद्या शेतकऱ्याला गरज नसताना सुद्धा या गोष्टी होऊ शकतात. याच्यामध्ये अभ्यासपूर्ण आपल्याला लक्षांक देण्यात यावा अशी आमची विनंती आहे. दुसरी गोष्ट, नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस पंचनामे जे करतोय आपण, तर ह्याच्यामध्ये महसूल आणि ग्रामीण विकास विभाग यांच्यामध्ये सुसूत्रता असावी. प्रत्येक वेळेस आम्ही काय करतोय की पंचनामा हा ज्यावेळेस विषय येतो फील्ड स्तरावरती, नैसर्गिक आपत्ती ज्यावेळेस येते तर त्यावेळेस फक्त कृषी विभागातील कृषी सहाय्यकच त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून या बाबतीत एक सुसूत्रता असावी. आणि दुसरी गोष्ट, आस्थापनाविषयक जेवढ्या काही कृषी सहाय्यकांच्या अडचणी आहेत त्या पूर्ण व्हाव्यात अशी शासनाकडे आमची मागणी आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कृषी विभागाच्या वतीनं जे धरणे आंदोलन आजचा जो तिसरा दिवस आहे हे आज संध्याकाळपर्यंत शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी शासनाला आमची विनंती आहे. असं तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतोय, आमच्या सगळ्यांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं मी विनंती करतोय की जेणेकरून आमच्या मागण्या लवकर मान्य कराव्यात आणि शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी आणि येत्या खरीप हंगामासाठी आम्हाला पुढे जाण्यास परवानगी मिळावी अशी मी विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. नमस्कार, मी LM Kamble, कृषी सहाय्यक. आज या ठिकाणी जे धरणे आंदोलनसाठी सर्व कृषी सहाय्यक बसलेले आहेत, हा आंदोलनाचा तिसरा टप्पा आहे. आताच आमचे कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष सुहास भोसले साहेब या ठिकाणी या निवेदनाच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती दिलेलीच आहे. परंतु हे आंदोलन करण्याच्या पाठीमागं काही विशेष लक्ष वेधण्यासाठी आम्ही शासनाकडे यापूर्वी काही निवेदनं दिलेली आहेत. परंतु निवेदन देत असताना काही आश्वासनं देऊन सुद्धा माननीय महाराष्ट्र शासन आमच्याकडे निश्चितपणे दुर्लक्ष केलेलं आहे. परत या मागण्या आमच्या ज्या आहेत त्या हक्काच्या मागण्या आहेत आणि या मागण्या आमच्या पूर्ण करण्यासाठी आम्ही परत एकदा ह्या आंदोलनाचे टप्पे केलेले आहेत. तर या टप्प्यामध्ये आम्ही लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलन करतोय. पहिला 5 तारीख 5 मे रोजी कृषी सहाय्यक यांनी काळ्या फिती लावून आम्ही आंदोलनाची सुरुवात केली. परंतु शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये अडथळा येऊ नये म्हणून आम्ही त्या शेतकऱ्यांची सेवा सुद्धा केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे कालचा जो दिवस आहे 6 मे रोजी, तर सर्व कृषी सहाय्यक यांनी शासकीय जेवढा काही ग्रुप आहे कामाचा, तर त्या कामाच्या ग्रुपमधून, शासकीय कार्यालयाच्या ग्रुपमधून आम्ही कालच्या दिवशी 10:30 वाजता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस शासकीय ग्रुपमधून सगळे कृषी सहाय्यक बाहेर पडलेले आहेत.
आणि आजचा जो तिसरा दिवस आहे धरणे आंदोलनाचा, असं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या समोर सर्व कृषी सहाय्यक बसून धरणे आंदोलन केलेले आहेत. हे सगळे लोकशाही पद्धतीनं चालू आहे. थेट आम्ही कुठल्याही प्रकारचे आंदोलन किंवा रस्त्यावरती येणं, धरणे आंदोलन, मोर्चे या टप्प्यामध्ये आम्ही नाही. परंतु उद्याचा जो दिवस आहे 8 तारीख, 8 मे रोजी जर का आजच्या संध्याकाळपर्यंत आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या किंवा शासनाने जर लक्ष नाही दिलं तर उद्याचा टप्पा असा आहे की 8 मे रोजी एक दिवस कृषी सहाय्यक महाराष्ट्रातले सगळे कृषी सहाय्यक सामुदायिक रजेवरती जाणार आहेत. त्यानंतर 9 तारीख जी आहे, 9 तारखेपासून ऑनलाईन जेवढे काम आहेत कृषी विभागाच्या किंवा सर्व योजनेच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये आमच्या कृषी विभागामध्ये सगळ्या ऑनलाईन कामकाजावरती आमचा बहिष्कार असणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची कामं होणार नाहीत. ही वेळ काय येते तर शासन निश्चितपणे आमच्याकडे दुर्लक्ष करते, म्हणून आम्ही हे आंदोलनाचे टप्पे उभे केलेले आहेत. यानंतर ही कृषी सहाय्यक यांच्या प्रलंबित मागण्यांकडे जर दुर्लक्ष झालं किंवा सोडवणूक न झाली तर 15 तारीख, 15 मे 2025 रोजीपासून महाराष्ट्रामध्ये सगळा कृषी विभागातील कृषी सहाय्यक हे बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल असा एक शासनाचा इशारा म्हणायला काय हरकत नाही. आणि म्हणून या एकूण 6 टप्प्यामध्ये जर शासनाने आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर इथून पुढे 15 तारखेच्या नंतर आमचे सगळे आंदोलन बेमुदत असणार आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमचा जो पहिली मागणी आहे, जे कृषी सेवक आहेत यांचा जो कालावधी आहे तर तो कालावधी कमी करण्यात यावा. कारण नियमित कृषी सहाय्यकाप्रमाणे ते कामं करतायत, नियमित कृषी सहाय्यकाप्रमाणेच सगळे त्यांना जबाबदारी आणि कर्तव्य आहेत, तरीसुद्धा त्यांचा कालावधी जास्त आहे, तो कमी झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, कृषी सहाय्यकांचं पदनाम बदला असं गेल्या अनेक वर्षांपासून मागणी आहे महाराष्ट्र शासनाकडे, तरीसुद्धा त्यांचं दुर्लक्ष आहे. परंतु गेल्या काही दिवसांपूर्वी माननीय कृषी मंत्री महोदय कोकाटे साहेब यांनी आश्वासन दिलेलं आहे त्या बैठकीमध्ये की तुमचं कृषी सहाय्यक हे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावं म्हणून त्यांनी आश्वासन दिलेले आहेत. आणि येत्या मीटिंगमध्ये किंवा काही कालावधीमध्ये तुम्हाला ते बदलून मिळेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी मी घेतोय असं सांगूनही आमच्याकडे ते दुर्लक्ष झालेलं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. याचं कारणही तसं आहे की पंचायत राज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामसेवक यांचं पदनाम बदललं, पण त्यांच्या अगोदरही आमची मागणी होती. आणि महसूल विभागामध्ये तलाठी यांचंही नाव बदलण्यात आलं, ग्राम महसूल अधिकारी म्हणून त्यांचं पदनाम कन्व्हर्ट केलेलं आहे. त्यांच्या अगोदर आमची मागणी होती, तरीसुद्धा आमच्याकडे ते दुर्लक्ष झालेलं आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे की डिजिटल स्वरूपामध्ये सगळ्या प्रकारची कामं आहेत आमची कृषी विभागाची, सगळे ऑनलाईन आहेत. आणि म्हणून लॅपटॉपची जी मागणी आहे गेल्या अनेक वर्षांपासून, तर ती मागणी आजही आम्ही धरून ठेवलेली आहे. आणि म्हणून शासनाने आम्हाला प्रत्येक कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा अशी एक आमची विनंती होती आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. चौथी मागणी अशी आहे की कृषी सहाय्यकांना मदतनीस म्हणून कुणी नाही किंवा सगळ्या प्रकारची कामं जी आहेत फील्ड स्तरावरती तर ते कृषी सहाय्यकच करतो आणि याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि संपूर्ण जबाबदारी, संपूर्ण कामं अगदी स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क सुद्धा कृषी सहाय्यकांच्या वरती आलेलं आहे. म्हणून ही जी मागणी आहे कृषी सहाय्यकांना, पूर्वी कृषी मित्राची मागणी होती, त्याला मानधन देत होतं सरकार, परंतु ते मानधन बंद झाल्यामुळं कुठलाही कृषी मित्र आमच्या सोबत नाही आणि त्या कृषी मित्राची कामं, मदतनीसाची कामं सुद्धा फील्डवरती आम्ही स्वतः करतो कृषी सहाय्यक, म्हणून मदतनीसाची मागणी आहे. त्यानंतर निविष्ठा वाटपाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेले आहेत. निविष्ठा वाटपाच्या संदर्भामध्ये सुसूत्रता नाही शासनाची आणि त्यातमध्ये सुसूत्रता यावी म्हणून आम्ही त्यांच्याकडे ही एक मागणी गेल्या अनेक वर्षांपासून लावून धरलेली, त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि कृषी भागाचा जो आकृतीबंध आहे गेल्या अनेक वर्षापासून तो तयार आहे, परंतु अंमलात आला नव्हता. परंतु गेल्या काही दिवसांपासून कृषी विभागाचा आकृतीबंध फायनल होतोय, आज उद्या आज उद्या हे चालूच आहे. परंतु हे कृषी सहाय्यकांच्या बाबतीत आणि अगदी कृषी सहाय्यक सुपरवायझर, मंडल कृषी अधिकारी, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, SAO असं करत जे डायरेक्टरांपर्यंत ही जी रचना आहे आकृतीबंधाची, याच्यामध्ये कुठेतरी कृषी सहाय्यकांना यश मिळावं किंवा कृषी सहाय्यकांना एक आपल्याला प्रत्येक कृषी पर्यवेक्षकाच्या पाठीमागं चारच कृषी सहाय्यक असावेत, जेणेकरून कृषी पर्यवेक्षकांची संख्या वाढावी आणि कृषी सहाय्यकांची संख्या वाढावी आणि जेणेकरून जे डंप झालेलं आहे गेल्या 20-25 वर्षांपासून जे कृषी सहाय्यकांना पदोन्नती मिळालेली नाही तर त्यांना पदोन्नती मिळावी म्हणून हा एक खूप महत्त्वाची आमची मागणी आहे. दुसरी, पोखराच्या संदर्भामध्ये समूह सहाय्यकाची पदे यापूर्वीप्रमाणे भरण्यात यावी असे विदर्भामध्ये कृषी सहाय्यकांची मागणी आहे. त्याचप्रमाणे MREGS अंतर्गत जे सुसूत्रता पाहिजे किंवा परिस्थिती अशी की जत तालुक्यामध्ये MREGS अंतर्गत हॉर्टिकल्चर प्लांटेशन जे होत आहे ते निश्चितपणे आम्हाला प्रत्येक कृषी सहाय्यकांना 10-10 हेक्टरची जी मर्यादा आहे तर ती मर्यादा अशी न राहता या ठिकाणी जर हे काय म्हणतो आपण रेशीमसाठी जे प्लांटेशन आहे खरोखरच या ठिकाणी गरजेचं आहे का, खरोखरच त्या ठिकाणी वातावरण आहे का, बांबू लागवडीसाठी खरोखरच त्याला पाण्याची गरज आहे का किंवा बांबू लागवडीसाठी इच्छुक आहेत का, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आम्हाला प्रत्येक कृषी सहाय्यकांना जे जाणीवपूर्वक किंवा जर जबरदस्तीनं जर असं लक्षांक मिळत असेल तर निश्चितपणे कुठेतरी सुसूत्रता ही चुकते किंवा शासन एखाद्या शेतकऱ्याला गरज नसताना सुद्धा या गोष्टी होऊ शकतात. याच्यामध्ये अभ्यासपूर्ण आपल्याला लक्षांक देण्यात यावा अशी आमची विनंती आहे. दुसरी गोष्ट, नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस पंचनामे जे करतोय आपण तर ह्याच्यामध्ये महसूल आणि ग्रामीण विकास विभाग यांच्यामध्ये सुसूत्रता असावी. प्रत्येक वेळेस आम्ही काय करतोय की पंचनामा हा ज्यावेळेस विषय येतो फील्ड स्तरावरती, नैसर्गिक आपत्ती ज्यावेळेस येते तर त्यावेळेस फक्त कृषी विभागातील कृषी सहाय्यकच त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून या बाबतीत एक सुसूत्रता असावी आणि दुसरी गोष्ट, आस्थापनाविषयक जेवढ्या काही कृषी सहाय्यकांच्या अडचणी आहेत त्या पूर्ण व्हाव्यात अशी शासनाकडे आमची मागणी आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कृषी विभागाच्या वतीनं जे धरणे आंदोलन आजचा जो तिसरा दिवस आहे, हे आज संध्याकाळपर्यंत शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी शासनाला आमची विनंती आहे. असं तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतोय, आमच्या सगळ्यांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं मी विनंती करतोय की जेणेकरून आमच्या मागण्या लवकर मान्य कराव्यात आणि शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी आणि येत्या खरीप हंगामासाठी आम्हाला पुढे जाण्यास परवानगी मिळावी अशी मी विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.